श्रीमान योगी भाग अठ्ठावीसावा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजाबाला सकाळी महालात आलेले पाहतात जिजाऊसाहेबांना आश्चर्य वाटलं. राजा आज लवकर आलात? एवढ्या स्नान पूजा आटोपली जी, झोप आली नाही. मासे आम्ही रात्रभर बेचैन होतो. पहाटे कसलं स्वप्न पडलं कुणास ठाऊक. आम्ही जागे झालो. काळजी इतका मोठा वैरी माणसाला नसेल बघ. जिजाऊसाहेबांनी श्वास सोडून म्हणले. राजांना चिंता लपवता आली नाही. मासाहेब, अहमदाबादेला खलीलला पाठवून काही दिवस झाले, पण अद्याप उत्तर आलं नाही. प्रत्येक दिवस अखंड चिंतेचा बनलाय. विजापूरची काळजी वाटते. तो अफजल आणि बाजी घोरपडा कोणता डाव खेळतील याचा भरोसा वाटत नाही. राजांच्या बोलाने जिजाऊसाहेबांची चिंता वाढली. त्यांच्या डोळ्यात पाणी भरलं. शिवा, दुसरा काय उपाय नाही का रे? राजा गडबडी म्हणाले, मासाहेब तुम्ही चिंता करू नका. महाराज साहेबांच्या केसालाही धक्का लागणार नाही. तो आमची श्रद्धा आहे, ती आमची श्रद्धा आहे. आम्ही टाकलेले डाव यशस्वी झाले खरीच राहणार नाही. महाराज साहेबांची बाईज्जत सुटका होईल. तुझ्या तोंडात साखर पडू काय सांगू? शिवबा स्वराला म्हटलं तरी जीवाचा थारा उडतो. कोणी मोठ्यानं हाक मारली तरी कापरा भरतो. बातमी कळल्यापासून देवांना अभिषेक चालू आहे. नवसांची खैरात केली, केव्हा त्याला दया येते कोण जाणे. तेच आमच्याही मनात आलं आहे. काय आज पहाटेपासून आळंदीला जावं, देवाचं दर्शन घ्यावं असं मनाला येत आहे. सकाळी जागे झालो ते आळंदीच्या आठवणीत. जरूर जा, संकटकाळी तेचाच आधार. जिजाऊसाहेबांच्या अनुमतीने राजांचा आळंदीचा बेत पक्का झाला. राजांनी अश्वपथके तयार झाली. येसाजी, तानाजी, नेताजी या मंडळीवर राज आळंदीला निघाले. उन्हाळ्याची सकाळ मोठी प्रसन्न होती. लहान मोठ्या टेकड्या ओलांडीत राजांचं पथक भरधाव जात होतं. राजा इंद्रायणीजवळ पोहोचलं तेव्हा सूर्य वर चढला होता. उन्हाळ्याच्या दिवसामुळे इंद्रायणीचं पात्र क्षीण बनलं होतं. सारं खडक उघडं पडलं होतं. ज्ञानेश्वरांच्या कळसाचं दर्शन होतं तर राजांनी हात जोडलं. नदी पार करून राजा गावात शिरलं. टापांच्या आवाजाने भयभीत झालेलं नागरिक राजांना पाहताच आनंदानं पुढे येत होतं. मुजरं करीत होतं. मंदिरासमोर राजा पायउतारा झालं. मंदिराबाहेर राजांची अस्वदलाची सव्वाशे गुढी उभी होती. राजा आपल्या निवडक सहकार्यांसह मंदिराच्या पायऱ्या चढू लागलं. महाद्वाराच्या उंबरठ्याला स्पर्श करून राजा आतल्या चौकात आलं. चाऱ्या बाजूने प्रशस्त ओऱ्याने सजलेला तो चौक होता. उजव्या हाती पिंपळवार उभा होता. समोर ज्ञानदेवांचं मंदिर होतं. राजाने मंदिरात प्रवेश केला. पुजाऱ्यांना पुढे केलेला तबकातील हार ज्ञानदेवांना अर्पण केला. अत्यंत नम्र भावाने राजांनी देवापुढं नतमस्तक ठेवलं. राजा समाधानाने म्हणाला, आम्ही जेव्हा बेचैन बनतो तेव्हा इथं येतो. इथं आलं की समाधान वाटतं, मन शांत होतं. आम्हाला जागा फार आवडते.
पुजाऱ्याने आणलेल्या तबकात राजांनी मोहराची थैली रिकामी केली. देवदर्शन घेऊन राजा माघारी वळलं. तोच महाद्वारातून येणारा माणसांचा लोंढा नजरेत आला. तेथून यशस्वी गडबडीत पुढे येत होता. यशस्वी राजांच्या जवळ मुजरा करून त्यानं सांगितलं, तुको तुकोबाराय येत आहे. आज खरोखर भाग्याचा दिवस म्हणत राजा गाभाऱ्यासमोरून बाजूला सरलं. एक बाजूला उभं राहून राजा अतृप्त नजरेनं पाहत होते. टाळ मृदंगांच्या साथीवर भजनांचा आवाज कानावरती येत होता. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. सागरांच्या लटका लाटा हेळकाय तसं मागं पुढे सरकणारे दिंडी राजांच्या नजरेत आली. दिंडीसमोर चिपळ्या उंचावून तुकाराम महाराज नाचत होते. नेत्र मिटले होते. कपाळी बुक्यांच्या निशाणीने उमटले होती. अनवाणी पाय गुडघ्यापर्यंत धोतर, अंगात आखूड बायांची खोळ, मस्तकी बसक मुंडास हा त्यांचा वेश होता. कानांच्या पाळ्या आणि कपाळावर उमटलेल्या चंदन मुद्रामुळे चेहऱ्यावरचं भक्तिभाव खुललं होतं. बुका उधळीत दिंडी मंदिरासमोर आली. दिंडी दुतर्फा उभी राहिली. मध्यभागी तुका वाणी उभा होता. चिपळ्यांच्या नादावर तल्लीन होऊन नाचत होता. क्षणभर नाच थांबला. प्रेमाने व्याकुळ बनलेल्या तुकारामांनी देवावरती दृष्टी टाक लावली. टाळांचा आवाज नाजूक बनला. मृदंगांची मृदंगांची थाप मंदावली. चिपळ्यांच्या छलकीवर रसपूर्ण भावपूर्ण आवाजात महाराज गात होते. जगी ऐसा बाप व्हावा ज्यांचा वंश मुक्तीस जावा, पोटा येता हरले पापा, ज्ञान देवा माय बापा. मुळी बाप होता ज्ञानी, तरी आम्ही लागलो ध्यानी. तुका म्हणे मी पोटीचे बाळ, माझी पूर्वा ब्रह्मीची आळ. तुकाराम महाराजांनी देवाला दंडवत घातलं. जे ते उभे राहिले. त्यांचं चरण शिवण्यासाठी गर्दी उसळली. राजा पुढे झालं. राजांना पाहता सर्वांनी वाट दिली. राजांनी तुकाराम महाराजांचे पाय धरून पायावरती मस्तक ठेवलं. तुकाराम महाराजांनी गडबडीनं राजांना उठवलं. राजा, अहो किती वेळ आम्ही सांगितले की असं करू नका, म्हणून तुमच्यासारख्या राजांनी आमचं दारिद्र्याचे पाय कसे शिवायचे? महाराज, आम्ही नाही. ज्ञानेश्वरांकडे बोट दाखवीत तुकाराम महाराज म्हणाले, ते महाराज. राजे संकोचले. तुकाराम महाराज राजांचा चेहरा आनंदून पाहत होते. त्यांचं मन उचंबळून आलं. आहा, काय गोजरं रूप! तुम्हाला पाहिलं की ज्ञानदेवांना पाहिल्याचा भास होतो, असंच त्यांचं कोवळं रूप. त्यांनी ज्ञानाची कवाड उघडली, चैतन्यानं तुम्ही ती साकार केली. राजांचा हात धरून तुकाराम महाराजांनी वाट काढीत होते. राजांचं मन त्या बहुमानाने भरून आलं होतं. तुकारामांच्या संगती राजा ओढीवर आलं. कोणीतरी घुंगडं पसरलं. महाराजांनी राजांना बळच शेजारी बसवून घेतलं. राजांना क्षेमकुशल विचारलं. राजांनी विनंती केली, महाराज, एक प्रार्थना आहे. एकदा आपलं पाय आमच्या घरी लागावेत. आपण म्हणाल तेव्हा पालखी सरंजाम आम्ही पाठवू.
तुकाराम महाराज मोठ्याने हसलं. डोळ्यातलं पाणी डाव्या बोटाने टिपीत राजांच्या पाठीवर प्रेमभराच्या हात ठोपीत ते म्हणाल, कशासाठी हा सायास? आपलं दर्शन घडावं, सहवास लाभावा. राजा, आमचं कसलं दर्शन, त्यात काय आनंद? पुरेशा वस्त्राअभावी ही मळकटलेली काया, उपवासानं रोडकं झालेला हातपाय, याचा कसला दर्शन सोहळा? त्या त्या बोलाने राजांचं मन उदास झालं. महाराजांना ते ध्यानी आलं. राजा, उदास होऊ नका. तुमच्यापाशी येऊन आम्ही काय मागणार? अन्न मागावं तर आम्हाला मिळालेली भिक्षाच मोठी वाटते. अंगावरच्या चिंध्यांचाच भार पुष्कळ आहे, तिथं वस्त्र काय मागायची? भूमिशय आणि आकाशाच्या पांघरुणात ऊब भोगणारे आम्ही राजांच्याकडे मानासाठी जावं, पण मानात आमचं मन रमत नाही. तुमच्या घरी भाग्यवंताला मान, इतर सामान्यांना तिथं किंमत नाही. तुकारामांच्या शेवटच्या बोलाने राजांचं मन कळवळलं. त्यांचं डोळं बसल्या जागी भरून आलं. ते पाहून तुकाराम महाराज कासावीस झाले. ते गुदमरलेल्या आवाजात, राजा, डोळ्यात पाणी का आणलं? तर आम्ही तुम्हाला दुखवण्याकरता बोललो नाही, आमचा अर्थ तुमच्या ध्यानी आला नाही. राजांनी वर पाहिलं. राजांचा चेहरा व्यथित बनला होता. त्या भाबड्या जीवाच्या बोटांना कंप होता. राजांच्या खांद्यावर त्या बोटांचा स्पर्श करीत महाराज म्हणाले, राजा, तुम्ही श्रीमंत, श्रीमान योगी, उपजतच ज्ञानी, ज्ञानदेवांसारखं हे तुमचं रूप. तुमच्या घरी सामान्य येईन कशाला, तिथं भाग्यवंतच यायचा. तुमचं रूप ध्यानी यावं म्हणून बोललो. उगीच मनाला लावून घेतलं. राजाने एकदम महाराजांच्या पायी शिरलं. राजा, हे काय? महाराज, अनुग्रह व्हावा. तुकाराम महाराजांनी राजांना प्रेमभराने उठवलं. राजांच्या नजरे नजर भिडत महाराजांनी विचारलं, आम्ही सांगू त्यावर विश्वास धरा जी. अनुग्रहांची चिंता करू नका, तुमचा अनुग्रह थोर आहे. तो योग त्या अधिकारी पुरुषाकडून योग्य वेळी येईल, त्यात तुमचं कल्याण आहे. राज, मृदंग आवडती टाळ बडून बोल निघत नाही, त्याला हाताची थाप लागतं. टाळावरती हात मारून आवाज निघेल का? त्यासाठी दुसरा टाळ हवा. गुरु शिष्याची जोड अशीच आहे, तुमची जोड तुम्हाला मिळेल, त्यासाठी उतावळे होऊ नका. त्या वैराग्य संपन्न ज्ञानी महापुरुषाच्या दर्शनाने राजा थक्क झालं, पण त्यांचं मन पराभव पत्करायला तयार नव्हतं. त्यांनी इच्छा व्यक्त केली, महाराज, आपल्यासाठी काहीतरी करावं असं वाटतं, तेवढी इच्छा पुरवावी. फार मोठ्या संकटात टाकलं. मला विचारात पडलं, धन ऐश्वर मागावं तर आम्हाला त्याचा तिटकारा. हा राजा एक मागणं आहे, आज्ञा महाराज. तुकाराम महाराजांनी ओढी करून देवळाकडे नजर टाकली. देवळावरची दृष्टी न हले तर राजा म्हणाला, राजा, थोडा वेळ देवळात जाऊन या, एवढं आमच्यासाठी करा. देवळात? राजा उद्गारला, हो. महाराजांच्या चेहऱ्यावर खेळकर खेळकर स्मित चमकलं. राजे, तुम्ही आमच्या जवळ बसल्यामुळं आमच्या भेटीसाठी आलेली मंडळी खुळंबली. तुम्ही राजा तुमच्या देखत ते सलगी करणार कसे? तुम्ही देवळात गेला तर ते आम्हाला भेटतील, त्यांना भेटीचा आनंद घेता येईल. राजांच्या स्मित प्रटकलं प्रकटले. ते उठत म्हणाले, राजा, जशी आज्ञा.
राजा निघालेल्या पाहताच महाराजांनी हाक मारली, राजा प्रसाद इथंच करा, पण आमची शिबंदी. राजा चाचरलं. राजा, आमच्या राजाची वहिवाट मोठी, इंद्रायणीसारखी जीवनदात्री आहे, ज्ञानदेवांसारखी माऊली आमची पाठीराखी आहे, तुम्ही चिंता करू नका. राजा उठला, देवळात गेला. देवळातून राजा पाहत होतं तुकाराम महाराजांच्या ओरीभोवती गर्दी उसळली होती. काही वेळानं गर्दी कमी झाली. राजा तुकाराम महाराजांच्या प्रसादाला आहेत हे वृत्त साऱ्या आळंदीत पसरलं. एका ओरीव घराघरातून आलेल्या भाजी भाकरींच्या चवडी लागल्या होत्या. राजा ओरीव गेले तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, राजा पहा, शेकडो हाताने जपणारी उदंड माऊली. राजांच्या हातावर भाकर भाजी ठेवण्यात आली. सारे कौतुकाने पाहत होते. राजा अत्यंत चवीने सर्वांसह प्रसाद भोजन भक्षण करीत होते. दोन टळली तेव्हा राजांनी महाराजांचा निरोप घेतला. राजांना प्रेमभरानं उराशी कवटाळीत महाराजांनी आशीर्वाद दिला. राज, भवानी सदैव तुमच्या पाठीशी, कसली चिंता करू नका, सारं ठीक होईल, तुमचं कार्य तडीस नेण्यास ती माऊली समर्थ आहे. आणि सायंकाळच्या वेळी राजा मोठ्या समाधानाने म्हणाला, समाधानाने पुण्याला येत होतं. असा त्यांचा राजांचा आळंदीचा दौरा पार पडला आणि आळंदीच्या सोहळ्यामध्ये श्री संत तुकाराम महाराजांचं दर्शन छत्रपती शिवरायांना झालं. काय बातचीत झाली असन. एक संत पुरुष तर एक महापुरुष, दोन महापुरुषांची गाठ त्या आळंदीच्या आणि एका ज्ञान पूज्य तेजपुंज ज्ञानेश्वर महाराजांच्या पुढं मात्र या दोन महापुरुषांची भेट. काय वाटलं असेल ते ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीमध्ये असणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांना हा दिव्यमान सोहळा आळंदीमध्ये पार पडला असेल का नसेल हे इतिहासाला माहिती, परंतु महाराज साहेब मात्र जरूर आळंदीला जसे देहूला जात होते तसेच आळंदीला देखील का गेले नसतील, कारण युगपुरुष होते ते. युगपुरुषांच्या आणि महापुरुषांच्या आणि देवदर्शनाला का जाणार नाहीत, ते राजे होते. देश धर्म यासाठी संपूर्ण अखंड आयुष्य वाहिलेल्या त्या छत्रपती शिवरायांना मात्र मानाचा मुजरा.